महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे. तर काय आहे संपूर्ण व्हिडिओ आपण बघून घेऊया आणि त्यानंतर काही समस्या असतील तर आपण कॉमेंट्स करून देऊ शकता. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, मोफत असते, परंतु त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे अपडेट्स सर्वात पहिल्यांदा नक्की पाहायला मिळतील. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील महिला व बालविकास विभाग अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित करण्याबाबत महिला व बालविकास विभागमार्फत दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील अंगणवाड्यामधील कार्यरत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांचे सेवा समाप्तीचे वय हे महिला व बालविकास विभागाच्या दिनांक 30 नोव्हेंबर 2018 रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आली आहे. सदर मानधनी कर्मचाऱ्यांच्या पदभरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता राज्य शासनाकडून सदर पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये सदर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक हा प्रत्यक्ष वर्षातील दिनांक 30 एप्रिल हा निश्चित करण्यात आलेला आहे, जेणेकरून सदर पदावर पदभरती करणे सोयीस्कर ठरणार आहे. तर सदर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत 30 नोव्हेंबर 2018 व 2 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार कार्यवाही व कार्यपद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की दिनांक 1 जानेवारी ते दिनांक 1 मे या कालावधीमध्ये जन्म दिनांक असल्यास यामध्ये दोन्ही दिवस धरून याच कॅलेंडर वर्षाच्या 30 एप्रिल या दिनांकात सेवानिवृत्त करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर जन्मदिनांक जर 2 मे ते दिनांक 31 डिसेंबर या दरम्यान असल्यास पुढील वर्षीच्या दिनांक 30 एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्ती देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भात महिला व बालविकास विभागाकडून दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित करण्यात आलेली सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे आपण पाहू शकता. एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांक संबंधाने हा शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही अडचण असेल तर कॉमेंट्स करून लिहा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल बंधू भगिनींनो तर चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मित्रो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. मित्रो, तुम्ही व्हिडिओ खूप बघता परंतु सबस्क्राईब करत नाही, तर चला फटाफट सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळत राहतील. तर धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.